आज संध्याकाळीच आंघोळ का बरं? शिशी सकाळी केली नसशील का गं आंघोळ? सकाळी आंघोळ केले होते, पण संध्याकाळी त्याचं कारण वेगळं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघावा लागेल आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करावं लागेल. मी आले आले इथे नोवा आपली आपली कामाला लागली होती. तिच्यामुळे हा वेळ तरी मिळतो मस्तपैकी असं येऊन गॅलरीत मला सगळीकडे बघण्याचं आणि आमच्या जो काही गॅलरीतून सीन दिसतो, जो काही निसर्गाचा सीन दिसतो तो माझ्या डोळ्यात कॅप्चर करण्याचा. याला काय केलं आता मलमपट्टी असं म्हणाल. आमच्याकडे पाण्याचं प्रेशर इतकं आहे, काल थोडंसं नळ थोडंसं वाकडा बसला होता, त्याला व्यवस्थित करायला गेले आणि झालंच भलतं. त्याच्यामुळे त्याला मलमपट्टी करून ठेवलं होतं. त्याच्यामुळे माझे भांड्याचे ढिगारे पण खूप राहिले होते. आणि काल आणलं होतं मी गाजर. आता गाजराचं करणार काय हलवा. मग होतं काय, एक कामं करत असताना दुसरी कामं आठवतात आणि मग ते तिथंच ठेवून मग पुढची ती कामं करून येऊन मग अशा प्रकारे आपण कंटिन्यू आपले आपले कामं करत असतो. आता काय गाजराचा हलवाच करणार. काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की बाजारात आता थंडीचे दिवस आले की गाजर येतात आणि नेहमीचे जे गाजर असतात त्याच्यापेक्षा या थंडीत येणाऱ्या गाजराची जरा चव म्हणा सगळंच काही वेगळं असतं. मी करायला गेले आणि झालंच भलतं म्हणतात ना ते असं की मी करायला गेले होते गाजराचा हलवा. कुठं किसत बसायचं, कुठे हात दुखून घ्यायचं म्हणून गेलं मी कट करून मी कुकरमध्ये टाकले. नेहमीच टाकते पण यावेळेस जरा म्हणलं काहीतरी भलतं करावं म्हणून करायला गेले आणि हे बघा हे असं कुकर जळून बसलं आणि गाजरं जळाली. पण बिघडलेला पदार्थ सुधरवण्याची ही ताकद माझ्यात आहे बरं का. इथे शेंगा पण आणून घेतले होते, शेंगा घेतला. अशा प्रकारे हलवा मी शिजत टाकला. हा सगळा अट्टहास कशासाठी होता, संध्याकाळची आंघोळ कशासाठी होती, तर आज शुक्रवार मी हे नवीन.